त्यांच्या काळामध्ये 12 तासाची ड्युटी 8 तासाची झालेली आहे. त्यानंतर त्यांना महिलांच्यासाठी डिलिव्हरीच्या वेळेला त्यांना सुट्टी देण्याचाही निर्णय त्या काळामध्ये झालेला आहे. आणि तर त्यामध्ये कामगारांना न्याय देण्यासाठी कामगारांची आपण ते कॉन्ट्रॅक्ट सिस्टम सांगितलं, पण 12 तासाची ड्युटी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी 8 तासाची ड्युटी व्हावी अशा पद्धतीची मागणी करणारा एखादा ठराव आपण करावा. आणि महिलांना आता रिझर्वेशन देण्याचा कायदा झालेला आहे. त्या ठरावामध्ये उल्लेख करा की बाबासाहेब आंबेडकरांनी लॉ मिनिस्टर असताना हिंदू कोड बिल हे पार्लमेंटमध्ये आणलं होते ॲज लॉ मिनिस्टर, आणि त्याच्यामध्ये महिलांना पूर्णपणे स्वातंत्र्य, महिलांना प्रॉपर्टीमध्ये हिस्सा, महिलांना सगळ्या क्षेत्रामध्ये रिझर्वेशन हे देण्याच्या संबंधातलाही बाबासाहेबांचा तो त्या काळात प्रयत्न होता. त्यावेळच्या पार्लमेंटने आणि सगळ्याच पक्षांनी त्याला विरोध केल्यामुळं तो हिंदू कोड बिल पास होऊ शकलं नव्हतं. पण त्यामुळं बाबासाहेबांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. तर आता महिलांना तर आरक्षण मिळालेलं आहे, पण महिलांना हे.